मुंबईत गिरगाव चौपाटीवर जाणार आहोत. मुख्यमंत्री eknathshinde तिथं पोहोचलेले आहेत. तिथल्या जागेची सध्या ते पाहणी करतायत. आपल्याला माहिती आहे की काल गणपती बाप्पाचं विसर्जन तिथं झालं. मोठमोठ्या सार्वजनिक मंडळांच्या मूर्ती तिथे विसर्जित करण्यात आल्या आणि त्यानंतर सध्या गिरगाव चौपाटीवर नेमकी काय स्थिती आहे हे पाहण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde तिथं पोहोचलेत. ही थेट दृश्य तिथली बघतोय. एका ट्रॅक्टरवर eknathshinde स्वतः बसलेत, स्टेअरिंग मुख्यमंत्र्यांनी हातात घेतलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय. मुंबईतली गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आहेत. काल गणपती बाप्पाचं विसर्जन या चौपाटीवर झालं. शेकडो हजारो गणेश भक्त इथं जमले होते आणि त्यानंतर इथे काहीशी अस्वच्छता दरवेळेला खरं तर निर्माण होते, पण जाणीवपूर्वक इथे दुसऱ्या दिवशी लगेचच स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय यंदाही घेतला गेलाय. अनेक खरं तर सामाजिक संस्थांच्या माध्यमातून असेल किंवा मग पालिकेच्या माध्यमातून असेल ही स्वच्छता होत असते. आणि सध्याची ही दृश्य आपण बघतोय. एकीकडे हे सगळे पालिकेचे कर्मचारी आपल्याला सकाळपासूनच इथे पुन्हा एकदा काम करण्यासाठी सज्ज असलेले पाहतोय. त्यांच्यासाठी मदतीसाठी म्हणून इतर संस्थांचे काही स्वयंसेवक येत असतात. तर दुसरीकडचे दृश्य आहेत, मुख्यमंत्री eknathshinde या सगळ्याची स्वतः पाहणी करतायत. एका ट्रॅक्टरवर ते सध्या बसलेले आहेत, आपण बघतोय. स्टेअरिंग मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत. निखिल, काय नेमकं दृश्य सध्या गिरगाव चौपाटीवर एकंदरीत पाहायला मिळत आहे? तुमच्या मागे आम्ही पाहतोय मोठ्या प्रमाणावर साफसफाई आता सुरू झालेली आहे.
नक्कीच रिद्धी, पाहायचं झालं तर आज या ठिकाणी सकाळीच जी स्वच्छता मोहिमेला आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण मागील दृश्य पाहायचं झालं तर या ठिकाणी आहे ते सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी वर्ग आहे तो मुख्यमंत्र्यांसोबत या ठिकाणी कामाला लागलेला आहे. आजपासून पंधरा दिवसांचा पंधरा दिवसाचा जो पंधरवडा आहे तो साजरा करण्यात येणार आहे आणि त्याचसाठी या या ठिकाणी जी सुरुवात आहे ती करण्यात आलेली असताना आपण सकाळी पाहिलं मुख्यमंत्र्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना शपथ देखील दिलेली आहे आणि ज्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सोळा मध्ये या, या संपूर्णपणे स्वच्छता मोहिमेची शुभारंभ केलेला होता, त्याच पार्श्वभूमीवरती आपण या ठिकाणी शुभारंभ पुन्हा एकदा या पंधरा दिवसाचा करतोय आणि पंधरा दिवस लगातार अनेक स्तरावरती जाऊन ही जी स्वच्छता करण्याचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामध्येच आजपासून या स्वच्छता मोहिमेला सुरुवात झालेली असून विविध स्तरावरती आपल्याला ही स्वच्छता होताना पाहायला मिळते. डीप क्लिनिंग देखील पुन्हा एकदा सुरुवात करणार आहे. पावसामुळे ती काही काळासाठी बंद ठेवण्यात आलेली होती, परंतु पुन्हा एकदा डीप क्लिनिंग सुरुवात करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या संपूर्णपणे याला एक स्लोगन देखील दिलेला आहे आणि या यानुसार ट्रिपल थ्री नुसार कचरा मुक्तीसाठी आपण काम करणार आहोत असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पंधरा दिवसाचा हा संपूर्णपणे पंधरवडा आहे, त्याच्यामध्ये पाच हजार चार हजार पाचशे वीस स्पॉट आहेत जे स्वच्छतेसाठी शोधून काढलेले आहेत आणि चार हजार एकशे अकरा कार्यक्रमामधून हे संपूर्णपणे स्पॉट्स आहेत, त्याच्या माध्यमातून ही संपूर्णपणे स्वच्छता अभियान आहे ती राबवली जाणार आहे. आजपासून या स्वच्छता अभियानाला सुरुवात झालेली असून पुढील पंधरा दिवस आपण ह्या स्वच्छता अभियान संपूर्णपणे मुंबईभर वेगवेगळे उपक्रम घेऊन आपल्याला पाहायला पाहायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच हा जो सुरू केलेला उपक्रम आहे तो अनेक वर्ष यापुढे वर्षानुवर्ष सुरुवात ठेवण्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असताना या संदर्भात शपथ देखील सर्व कर्मचारी, अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांना दिलेली आहे. रिद्धी.
या सगळ्या तपशिलांसाठी ही दृश्य पुन्हा एकदा आपण बघतोय. स्वच्छता मोहीम सध्या गिरगाव चौपाटीवर सुरू आहे आणि स्वतः मुख्यमंत्री eknathshinde तिथं पोहोचलेत, पाहणी करतायत. स्वतः त्यांनी या गाडीचं स्टेअरिंग हाती घेतलेलं आहे. मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवरची दृश्य आहेत. काल गणपती विसर्जन झालं आणि त्यानंतर आज इथे स्वच्छता मोहीम राबवली जाते. त्याच्यासाठी थेट राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde तिथं पोहोचलेत आणि तिथली ही दृश्य आपण बघतोय. त्यांनी स्वतः स्टेअरिंग हाती घेतलेलं आहे. स्वच्छता मोहिमेदरम्यान ते स्वतः सहभागी होत आहेत.